राज्यात पाऱ्याने चांगलीच उसळी घेतली आहे. सूर्य तळपल्याने विदर्भात बेचाळीस अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली असून उष्ण झळांनी विदर्भाची होरपळ होतीये. आज आठ एप्रिल रोजी कोकण, उत्तर महाराष्ट्रात उष्ण व दमट हवामानाची शक्यता असल्याने तसंच उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी उष्ण लाटेची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्ण लाटेची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. आग्नेय बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले. त्याला लागून समुद्र सपाटीपासून पाच पूर्णांक आठ किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. ही प्रणाली पूर्व मध्य बंगालच्या उपसागराकडे येण्याची शक्यता आहे. या प्रणालीपासून दक्षिण तमिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. उत्तर मध्य महाराष्ट्रापासून दक्षिण अंतर्गत कर्नाटकात हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. तापमानात वाढ झाल्याने झळा असह्य होत असून उकाड्यामुळे घामटा निघतोय. तापमानामुळे होरपळ वाढल्याने दुपारच्या वेळी घराबाहेर पडणं तापदायक ठरत आहे. आज आठ एप्रिल रोजी संपूर्ण कोकणासह उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, नाशिक जिल्ह्यात उष्ण व दमट हवामानाची शक्यता आहे. तसंच जळगाव, अकोला आणि यवतमाळ जिल्ह्यात उष्ण लाटेची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.